यानंतर ममता कुलकर्णी यांच्या संदर्भात एक महत्त्वाची बातमी आहे. अभिनेत्री ममता कुलकर्णी हिनं संन्यास घेतला होता, मात्र किन्नर आखाड्यासोबतच आपण आहोत असं सांगितलं होतं. काही जणांनी विनाकारण वाद उकरून काढला. लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांचं नाशिक इथं हे स्पष्टीकरण त्यांनी दिलेलं आहे. खरं तर ममता कुलकर्णी ज्या अभिनेत्री होत्या, या अभिनेत्रींना तिनं संन्यास घेतल्यानंतर कुंभमेळ्यादरम्यान किन्नर आखाड्यासोबत आपण जातो असं सांगितलं होतं. मात्र अशा सुद्धा चर्चा येत होत्या, अशा सुद्धा बातम्या आल्या की त्यांना किन्नर आखाड्यातून बाहेर काढण्यात आलेलं आहे. मात्र ममता कुलकर्णी या किन्नर आखाड्यासोबतच असल्याचं या आखाड्याच्या प्रमुख लक्ष्मी त्रिपाठी यांनी सांगितलेलं आहे. काही जणांनी विनाकारण याबाबत अफवा पसरवल्या, वादंग उठवले. मात्र ममता कुलकर्णी या किन्नर आखाड्याच्याच भाग आहेत, किन्नर आखाड्याच्याच सदस्य आहेत, किन्नर आखाड्यासोबत आहेत ममता कुलकर्णी अशी माहिती लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांनी दिलेली आहे. आपण पाहतोय या संदर्भात किन्नर आखाड्याची पत्रकार परिषद झाली, त्यावेळी त्या बोलत होत्या.
किन्नर होने के कारण, ट्रांसजेंडर होने के कारण कि सरकार हमें जगह दे कि हम अपना आश्रम बना पाएं। इस त्र्यंबक क्षेत्र में हम सन्यासी परंपरा से हैं। हमारे गुरु हरिगिरी महाराज जूना अखाड़े के हैं। हम जूना अखाड़े के साथ शाही स्नान करते हैं। हमारा पूरा अखाड़ा जूना अखाड़े के साथ रहता है और हरिगिरी महाराज अवधेशानंद जी का आशीर्वाद है और हरिगिरी जी गुरुमूर्ति होने के कारण उनका आशीर्वाद हमेशा हम सब पे रहता है।
आपण पाहतोय लक्ष्मीनारायण त्रिपाठी यांनी पत्रकार परिषदेत माध्यमांशी बोलताना ही माहिती दिली. अभिनेत्री ममता कुलकर्णी या किन्नर आखाड्यासोबतच असतील. तर या सगळ्या संदर्भात आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. महंत सुधीर दास आमच्यासोबत आहेत. सुधीर दास सर, आपलं स्वागत. जय महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. हे जे वक्तव्य आहे किंवा हे जे स्पष्टीकरण दिलेलं आहे लक्ष्मीनारायण त्रिपाठींनी, ज्या किन्नर आखाड्याच्या आहेत, त्याबाबत तुमची प्रतिक्रिया काय आहे?
हॅलो.
महंत सुधीर दास, तुमचं स्वागत आहे. आपली प्रतिक्रिया नोंदवावी या सगळ्या संदर्भात.
हो, असं आहे की किन्नर आखाड्याने ममता कुलकर्णीच्या संदर्भात दिलेला जो निर्णय आहे तो संपूर्ण त्या आखाड्यांच्या अत्यारिखीच असतो आणि जे काही वादविवाद झालेले होते त्या वादविवादावरती आता पाणी पडलेलं आहे आणि ममता कुलकर्णी या अभिनेत्री ह्या पुनश्च किन्नर आखाड्याबरोबर राहणार आहेत.
हां.
त्यांच्या आखाड्यांच्या ज्या सर्वेसर्वा आहेत त्यांनी याबाबतची घोषणा केली आहे आणि मला असं वाटतं की अशा पद्धतीचे वाद उपस्थित होऊन समाजामध्ये चुकीचे संदेश जायला नको असंच मला वाटत होतं. आणि मी त्यावेळेला देखील त्यांचा एक पुरस्कार किंवा एक त्यांची पाठराखण केलेली होती ममता कुलकर्णींची. तर मला असं वाटतं की चला आता गोष्टी सगळ्या सुचारू रूपाने व्यवस्थित झाल्या आहेत.
अर्थात सुधीर दास सर, या सगळ्या संदर्भात आता काही तिखट प्रतिक्रिया सुद्धा उमटतील, काहींचा पाठिंबा सुद्धा असेल, तर यामुळे आणखी वेगळा वाद निर्माण होण्याची सुद्धा शक्यता आहे. मात्र जे याच्या विरोधात असतील त्यांना एक महंत म्हणून तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल किंवा त्यांना काय तुमचं सांगणं असेल?
काय आहे, आम्ही ज्या वेळेला संसार सोडतो आणि महंत होतो त्यावेळेला ह्या टीका टिप्पणी आम्हाला सोसाव्याच लागतात. आंब्याच्या झाडालाच सर्वात जास्ती दगड मारतात, कारण फळाची प्राप्ती असते. परंतु इथे आम्हाला तर काहीच प्राप्ती नसताना देखील आम्हाला दगड खावे लागतात.
नक्कीच.
संत महात्म्यांवरती आपण जाणत आहात की अनेकदा अत्यंत विचित्र शब्दांमध्ये देखील टीका होते. हा त्या परवर्जा भंग योगाचा एक भाग असतो आणि ते सहन केलं पाहिजे.
नक्कीच नक्कीच. महंत सुधीर दास, आपण जय महाराष्ट्राशी संवाद साधलात आणि यावर आपण आपली प्रतिक्रिया दिली त्याबद्दल धन्यवाद.